राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस नुकताच श्रीयुत लालासाहेब चंद्रू मोहिते यांना देण्यात आला. या निमित्ताने त्यांचे जीवनकार्य आणि परिचयाचा थोडक्यात आढावा. लालासाहेब चंद्रू मोहिते सर हे मौजे सोहोली गावचे रहिवासी असून एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. ते सुरुवातीपासून आजपर्यंत जनहिताय कामं करत आले आहेत. रयत शिक्षण संस्थेत शिक्षक पदावर काम करीत असता स्वतः सूक्ष्म अभ्यास करून शालेय विद्यार्थ्यांना अध्यापनाचे भरीव कार्य त्यांनी केले. हसत खेळत शिकवून विद्यार्थ्यांना घडवणारे हाडाचे शिक्षक बनले. शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर, व्यावसायिक, उद्योगपती, प्रगतशील शेतकरी, सरपंच, वीज बोर्ड, पोस्ट, महामार्ग, रेल्वे इत्यादी विविध क्षेत्रात हजारो विद्यार्थी चमकले आहेत. अतिबुद्धिमान मुलांना ते खास मार्गदर्शन करीत होते. भाषा मंडळ, कला, क्रीडा मंडळे, हस्ताक्षर, पाठांतर, चित्रकला, निबंध, वक्तृत्व स्पर्धा इत्यादी सहशालेय उपक्रमात सहभाग घेऊन मार्गदर्शन करीत असत. उत्तुंग व नावाजलेल्या कामगिरीबद्दल पुणे जिल्ह्यात एल सी मोहिते सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कारही मिळाला. या शैक्षणिक कामाबरोबर नोकरीच्या ठिकाणी व गावागावात ढोल पथक, लेझिम पथक, झांज पथके निर्माण केली. बंद पडलेली वाचनालये चालू केली. याखेरीज सहली, कॅम्प, शिबिरे इत्यादी उपक्रम आयोजित करत असत. याखेरीज नोकरीच्या ठिकाणी स्वतःच्या गावात सुद्धा प्लेग, कॉलरा, हिवताप, मलेरिया, अतिवृष्टी, महापूर, वादळी संकटात, कोविड काळात ही धडपड करीत समाजासाठी ते झटले आहेत. तसेच नोकरीच्या व सोहोली गावात वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, स्वच्छ पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, शाळा दुरुस्ती, गटारी कामे, क्रीडा क्षेत्रासाठी नेहमीच धावपळ करीत राहिले. गावात, आळीत, गल्लीत स्वच्छता राखणे हा संदेश देण्यासही एल सी सर कधी कमी पडले नाहीत. म्हणूनच सोहोलीच्या कार्यासंगे सदैव एल सी सरांचे मन रंगे. अशा सरांचे धडपडीचे काम पाहून सर्व ग्रामस्थांमार्फत आदर्श शिक्षक व सोहोली भूषण हा पुरस्कार सन्मानपूर्वक देण्यात आला. विविध ठिकाणची क्रीडांगणे, वाचनालये, पारायण, ग्रंथालय, सार्वजनिक सण व उत्सव, यात्रा, व्यावसायिके, वृक्षसंवर्धन, आरोग्य शिबिरे, शेतातील ऊस, आले, फळबागाचे व्यवस्थापन व संगोपन इत्यादी कामात एल सी सर सदैव झटत राहिले. हे कामकाज पाहून कडेगाव तालुक्यातील रक्षक फाउंडेशनच्या वतीने एल सी मोहिते सरांना आदर्श पिता व शैक्षणिक सामाजिक कार्य उत्कृष्ट केल्याबद्दल सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले आहे.
श्रीयुत एल सी मोहिते सरांची शिक्षक म्हणून प्रभावी ज्ञान देण्याची पराकाष्ठा करणारी अहर्निश सेवाभावी अशी सदैव भूमिका असल्याने त्यांचे अनेक विद्यार्थी उच्चपदस्थ व आदर्श नागरिक म्हणून डॉक्टर, वकील, इंजिनियर, उत्तम कलाकार, राजकीय, सामाजिक, कला क्षेत्रात कार्यरत आहेत. या सामाजिक कार्याबरोबर आधी करावा प्रपंच नेटका, मग साधावा परमार्थ विवेका असे सरांनी प्रत्यक्षात आचरण केले व घरातील मुलांची जडणघडण केली. चिरंजीव मिलिंद मोहिते हे पुणे येथे एस पी म्हणून काम करतात. स्नुषा बिंदिया ह्या जी एस टी विभागात डेप्युटी कमिशनर पदावर कार्यरत आहेत. मुलगी प्रज्ञा ही धर्मादाय आयुक्तमध्ये बार्टी विभागात अधीक्षक पदावर पुणे येथे कार्यभार सांभाळतात. योगिता ही मुलगी B A M S M D असून पुणे येथे वैद्यकीय सेवा देतात. राहुल जावई हे रेल्वेत सुपर क्लास वन अधिकारी आहेत. तालुका रक्षक फाउंडेशन व ग्रामस्थांच्या वतीने आदर्श पिता ट्रॉफी देऊन सरांना सन्मानित केले आहे. सर्वांना मार्गदर्शन व सहकार्य करणारे डॉक्टर पतंगराव कदम, वनश्री मोहनराव कदम, माजी मंत्री विश्वजित कदम, शांताराम बापू, डॉक्टर जितेश कदम यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले. सोहोली येथील सर्व सेवा सोसायटीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये काँग्रेस, भाजप व राष्ट्रवादी या सर्व पक्षांनी एकत्रित बसून सोसायटीचे सर्व संचालक व एल सी सरांना बिनविरोधक चेअरमनपदी निवडले. सोसायटीचा नियमित कारभार सांभाळून दीड वर्षात सोसायटीला अवॉर्ड ऑफ महाराष्ट्र हा पुरस्कार, सकाळचा पुरस्कार मिळवून दिला आहे. याखेरीज सोहोली गावात हायस्कूलपासून गावठाणपर्यंत व गावठाणपासून स्मशानभूमीपर्यंत मजबूत लोखंडी खांबाला पाट्या तयार करून सुविचाराचे लिखाण केलेले आहे. ते सुविचार बोर्ड रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही कडेला लावलेले आहेत. सरांच्या या कार्याची दखल घेऊन पिराजी थोरवडे सामाजिक संस्था व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष सेना यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाने दिला जाणारा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी एल सी मोहिते सरांना देऊन सन्मानित केले आहे. हा पुरस्कार स्वीकारताना भाषणात सर म्हणाले, तुका म्हणे धन्य झालो आज विठ्ठला भेटलो, भाग गेला शीन गेला अवघाची झालो आनंदी, असे म्हणत भाषणात सरांचे मन भरून आले. नामा म्हणे न लगे काही वास देई सदा चरणाजवळी. वसंत ऋतूतल्या पालवीप्रमाणे, चंद्राच्या शीतल छायेप्रमाणे, सूर्याच्या प्रखर उष्णतेप्रमाणे, श्रावणातल्या हिरवळीप्रमाणे व शारदोत्सवी अत्यानंदाप्रमाणे तुम्हा सर्वांचा असाच सहवास लाभावा, आनंद मिळावा असे म्हणत आपल्या मनोगताने सर्वांची मने जिंकली.